ह्या जगात दोनच माणसं प्रेम करतात एक आई वडील आणि दोन संत तिसरा बायको प्रेम करीत नाही प्रियशी तर अजिबात करीत नाही बऱ्याच लोकांना वाटत हे पळ प्रियशी जीवनात तीन अंकी नाटक करते घ्या लग्नाच्या अगोदर ती त्या पोऱ्याला म्हणत असते तू माझा प्राणनाथ आहे प्राणनाथ नवनाथाचा भाऊ प्राण नाथ लग्न झाल्यावर म्हणते नाथ आहे शेवटी म्हणते तू अनाथ आहे माणसाची बायको शिवदा जीवनात तीन अंकी नाटक करते माणसाची बायको सुद्धा जीवनात तीन अंकी नाटक करते लग्न झाल्यावर नवऱ्याला चंद्रासारखी शीतल करते तेव्हा चंद्रमुखी असते दोन मुलं झाल्यावर तापून उठते तेव्हा सूर्यमुखी असते आणि सात वर्षाच्या पुढे मारायला धावते तेव्हा ज्वालामुखी असते कोणत्याही प्रिय माया कीर्तनात बसलेल्या कोणत्याही प्रिय मला सांगा तुमचं हॉटेलचं बैल किती प्रियशन दिलं का देणारच नाही हुशार मॉडेल आहे ते सोळा आईस्क्रीमच्या कांड्या खात एक कांडी चूक येते आणि याला म्हणलं तुला घेते म्हणते इंटरेस्ट नाही अरे पैसेच नाही बावळाटा एका एकाला सांगितलं माझं सोमारी लव आहे हमें संगित को संगित सी इज माय कॉलेज फ्रेंड ती मजा और कॉलेज होती मन एक मिनट मी ते शिशिवा विरह सहन करू शक नहीं इसी के बिना मैं पल भर भी जी नहीं सकता इश्क ही मेरी जिंदगी है अगर वो नहा मिली तो मैं रेलवे के नीचे सो जाऊंगा हो मेरी नाही हो सकती तो किसी की बी हो नाही शकती त्याने सांगितलं तुला काय भुकायचं भूक पण मी काय सोमवारी लग्नाला येत नाही मंगळवारी आशीर्वाद द्यायला येतो हे मंगळवारी आशीर्वाद द्यायला गेलं तर सोमवारी ज्याचं लग्न होतं ते असं दाणी हात लावून बसलं होतं हा गेल्यानंतर म्हणलं व्हायू आर बिकम नर्वस हे सांगितलं कॉम्प्लिकेटेड केस याने सांगितलं व्हॉट इज द प्रॉब्लेम ह्या सांगितलं प्रॉब्लेम इज डेंजरस म्हणले काय काल लग्न झालं नाही याचं बक्षीसच पडलं खाली म्हणला काय करा मग याने सांगितलं काय झालं त्याने सांगितलं तीन तास आम्ही गार्डनमध्ये शक्ती घेतल्या तिने मला सांगितलं मी तुमचीच आहे हे शरीरच तुमच्या ताब्यात दिलंय मी तुमच्यावरून जीव ओवळून टाकला आहे बऱ्याच गप्पा झाल्या आमच्या दोघांच्या फुल आहे गुलाब का लडका आहे गरीब का असं काय बरंच त्यांचं आहे लय बारीक सांगितलं तुम्ही माझ्यावर संशय घ्याल तुमच्याकडून का सावध राहा माणसर ए आणि तिने मला कोर्टाच्या पायरीपर्यंत आलं आणि कोर्टाची पायरी चढल्यावर तिनं मला सांगितलं आता मी तुमच्यावरून जीव ओवळून टाकला आहे तर तुमच्या नावे बँकेत पैसे किती आहे म्हणजे प्रेम आलं पैशेवर मित्रानं सांगितलं पाच हजार पोरकावला थांबत मला आहे त्याच्या मित्राने त्याला सांगितलं अरे तिला सांगायचं माझ्या नावे पाच हजार आहेत पण माझ्या सुलतेच्या नावे पाच लाख आहेत आणि त्याला काही पोरग नाही वारसमीची मला हेच सांगितलं मी तिला ती मॅच त्या गेली मी बस म्हणतोय वाट वाट एवढं तिच माझ्यावर अरे पागले तू असे ती जण म्हणत होते तू चौथा अरे तीन मेले तू एकटात राहिलाय ते तिघं झाले भूत तू असेल खैस पुरी साठी का शेमड्या अय दरिद्री अय भंगरी अरे हे हृदय इतकं हलकट नाही का त्याच्यावर कोणी प्रेम करावं अय हे हृदय इतकं हलकट नाही का त्याच्यावर कोणी प्रेम करावं आणि आपण इतके नादान नाही का एवढं चांगलं हृदय कोणाला द्यावं ज्यांनी ज्यांनी असे लव्ह मॅरेज केलं ना लफडे लुफडे दरवाजे लावून भांडे घाशी तर भांड्याचा बा, आवाज येऊ नये म्हणून टी व्हीचा आवाज मोठा करणार अरे लव्ह इज ए मनी अँड मनी इज ए लव्ह मनी इज इज ए मनी नो मनी नो लव इन द हा म्हणून तीन गोष्टी ध्यानात ठेवा ए तीन गोष्टी ध्यानात ठेवा अंगातली ताकद जपून वापरा खिशातला पैसा जपून वापरा आणि आयुष्यातली वेळ जपून वापरा तर काकडा <laughs> महिला मंडळ तीन गोष्टी जपून वापरा महिला मंडळ घरात पाणी जपून वापरा घरात वीज जपून वापरा आणि घरात वाणी जपून वापरा <laughs> पहिली गोष्ट पाण्याचे क्वाक सतत बंद ठेवा लागेल तेव्हा घ्यायचा पहिला हंडा दुसऱ्या मजल्यावर घेजाईपर्यंत खाली नळ चालूच होती खरे म्हणे मी पट्टी भरी ती तू घरातच घे ना नळ सेपरेट का आला नगरपालिके वावलो म्हणून राजी तो नवर लई नोठावाला ला एक पाणी जपून वापरा गरज आहे की नाही बोला दोन वीज जपून वापरा आणि वाणी जपून वापरा जरा सासू सासऱ्याचा आधार करायला शिका तू काय तिकडून पाच सात सातातल्या दहा भरात तांबे घेऊन आली म्हणजे जयगिरदारी घेऊन नाही आली आणि तुला सासू सासऱ्याचा बोलायचं काही राईट आहे नाही तुझा सेपरेट खिलारी आहे तू त्याचा सांभाळायचं तुला दुसऱ्याचं बोलायचं काय अधिकार आहे सासूजन तुझा काय समज येतो बोलायचा तू कोण सासूजी अय तू कोण आहे सासूजी तु नवऱ्यापुरत तो तु पाहिजे तुला इकडे बोलायचं काय अधिकार तू मंगलसूत्र कोणचं घालती नवऱ्याच तुला सांभाळण्याची जबाबदारी कोण आहे नवऱ्याची तुम्हाला पाहिजे त्या गोष्टी देण्याची जबाबदारी कोण आहे नवऱ्याची तुमच्या अंडर कोण आहे तुमच्या पुऱ्या कामाखाली कोण येले पण तुम्हाला सासऱ्याला बोलायचं काय अधिकार काय अधिकार काय तू लायसन घेऊन आली तिकून बचत गट काढी तीन सासरा उपाशी मारी ती खरंय का खोट आहे हे इंद्रीकरचं कीर्तन आहे महाराज हे काल खरं आज खरं उद्या खरं मी मरल ना महाराज तरी तुम्हाला आपलीच आठवणी एक तरुण मंडळी अंगातली ताकद जपून वापरा माझा तेलपणा करायला वापरू नका दिवस फिरलेत मोटरसायकल व चाललं तर कुत्र्याला लात आणतो त्याचा बाप्पीसडेल होता पुरीला पाहिलं का बोकड्याचा आवाज काढितो अंगातली ताकद माळकर यांच्या करायला वापरू नका अंगातली ताकद दंगली करायला मोर्चे काढायला आणि टपरे पेटवायला आंदोलन करायला वापरू नका अंगातली ताकद काळे आईची सेवा करायला गोठ्यातल्या गाईची सेवा करायला घरातल्या आईची सेवा करायला भारत मातेची सेवा करायला वापरा ह <सुण> <सुण> आता दंगली बिंगली करायचे दिवस गेले आता पंधरा वर्षापासून महाराष्ट्रातलं पोलीस खातं नंबर एक काम करते हा नंबर एक आता शंभर टक्के जनता सी सी कॅमेरे थे